बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक वासुदेव पाटील लिखित कादंबरी ओघळ काजळमायेचे, भाग 7. सरते शेवटी मैना ज्या कुंकवापायी उडून आली होती ते कुंकूही नाही टिकलं. मोहिनीनं ते टिकावं म्हणून शर्तीचे प्रयत्न केले, पण संपतरावानं ट्रकवर जाणं बंद केलं. मोहिनी वीटभट्टीवर राबू लागली. संपतरावास राहत्या घराच्या कोरीवरच भाजीपाला आणून देई. संपतराव बसून बसून तो विकी, पण 5-6 महिन्यात तेही त्याला जड होऊ लागलं व त्यांना अंथरूण पकडलं. मग दवाखान्यात दाखल करत डायलिसिस करणं गरजेचं झालं. धनाबापूनं फकीरा शेटला विनवत सारं सांगितलं. त्यांचा मोठा पसारा, त्यात एका ट्रकवरील ड्रायव्हर कोण लक्षात ठेवतो? पण धनाबापूनं सारं सांगताच त्यांनी मनावर घेत डायलिसिसचा खर्च करत ती सोय उपलब्ध करून दिली. मोहिनी कधी दवाखान्यात तर कधी कामावर अशा दोन्ही आघाड्या सांभाळू लागली. डॉक्टरांनी एक किडनी रोपणाचा सल्ला दिला. आईचं झालेलं वय त्यामुळे शक्य नव्हतं, तर मोहिनीची मॅचच झाली नाही. दाता शोधणं महाकठीण, गरिबास दाता मिळणं शक्य झालं नाही. संपतरावाची आंतरिक इच्छाशक्तीही संपली. त्यानं कच खाल्ली. पुढे पुढे अंथरुणात त्याला पाहताना मोहिनीस होणाऱ्या वेदना असह्य होत. दिवसा काम व रात्री सतत संपतरावांसाठी जागरण यानं मोहिनी ही ढासळली. गालाची चिपाड आत बसली. कानाच्या पाळीजवळच्या लटा पांढऱ्या होऊ लागल्या. डोळ्याभोवती काळी वर्तुळ आतल्या चिंतेच्या छटा दर्शवू लागल्या. घरात फाके पडायची वेळ आली तरी मोहिनी धीर सोडत नव्हती, कारण तिला माहीत होतं की आपणच धीर सोडला तर घर चालेल कसं. व संपतराव तर मग आणखीनच. पण संपतरावानं तर आधीच धीर सोडला होता. नियतीपुढं हरला होता तो. मोहिनी, आता हा आटापिटा सोड. आता माझी यात्रा उठण्याची वेळ आली. तू कितीही प्रयत्न केला तरी नाही शक्य आता. अहो, चालू आहेत उपचार, तुम्ही निश्चितच उठणार या आजारातून, आणि असला धीर सोडू नका.
मोहिनी, जीवनात मी खूप मोठी चूक केली ग. वाहवत गेलो. माणसं ओळखता आली नाहीत मला. आणि तू हुशार, मला भरपूर अडवलं, पण पुन्हा तीच गफलत केली मी. तुलाही ओळखलं नाही व तुझं म्हणणंही धुडकावून लावलं मी. आणि आता सर्वांना उघडं करून चाललो मी. मला माझ्या गुरमीत मित्रावर खूप भरोसा होता. खल्लास खल्लास. माझी सोन्यासारखी लेकरं उघडी करून रणांगण सोडून चाललोय मी. तसं पाहता रणांगणात लढलोच नाही मी, पण तू लढत होती तर निदान साथ तरी द्यायला हवी होती मी. तू नक्कीच जिंकवलंच असतंस मला. मला मला माफ कर ग, माफ कर मला. आणि संपतराव रडू लागले. अहो, असलं काही मनात आणू नका. जे झालं ते झालं, गेलं ते नशिबात नसावंच आपल्या. तुम्ही का मनास लावता? उगाच त्रास नका करून घेऊ. झोपा बरं. मोहिनी, मोहिनी, खूप वाईट वाटतं ग. जे माझ्या जीवावर 9-10 वर्ष जगले, चैन केली, त्यांनी माझ्या पडत्या काळात ढुंकूनही पाहू नये. हे तुमच्या बाबतीतच नाही तर जगाची रीतच आहे ती. जब तक जेब में आना तब तक. आणि येतीलही कदाचित, पण त्यांना अजून कळलं नसावं. तुम्ही मनावर घेऊ नका. मोहिनी, एक विनंती होती ग. संपतला बोलता बोलता ढास लागली. त्याला बोलणं जड जाऊ लागलं. मोहिनीही घाबरली. तिनं जवळ झोपलेल्या म्हाताऱ्या सासूस उठवलं. तिलाही उठता येणं मुश्किलच होतं. देवा, मला उचल बाबा, पण माझ्या पाखरास अवक दे रे बाबा, म्हणत कशी बशी उठत पोराजवळ जात अश्रू ढाळू लागली. मोहिनी, आई, काहीही करा, पण माझ्यानंतर तुम्ही इथं नका राहू. हवं तर चक्करबर्डीला जा किंवा खर्डीला जा, पण इथं नका राहू. मोहिनीचा आता मात्र महत् प्रयासानं रोखून धरला बांध फुटला. तिला समजलं ही निर्वाणीची आवराआवर चालली आहे. ती तोंड फिरवत रडू लागली, पण एवढ्याच्या खोलीत तरी ते दिसलंच. मोहिनी, मोहिनी, रडू नको ग. माझी वाघीण मला धीरोदात्त उभी असलेली पाहताना डोळे मिटू दे. तुझं तसलंच रूप माझ्या डोळ्यात कायम राहू दे. अस्वलाला फाडणारी म्हणजे म्हणजे माझ्या लेकरांना ती हमखास सांभाळेल याचं मला मरतानाही समाधान व भरोसा वाटेल.
मोहिनीनं पदराच्या शेवास अश्रू पुसलं. नाही ओरडणार मी, नाही, कधीच नाही. हुंदका दाबला. आत्ता कसं? बरं, माझ्या श्लोक व श्रुतीला आण ग. मोहिनीनं गाढ झोपल्या पोरांना धरत संपतरावाच्या कुशीत झोपवलं. पण श्लोकचे डोळेच उघडेनात. त्यानं त्याही स्थितीत दोन्ही पोरांचे पापे घेतले. मग त्याचा श्वास जड होऊ लागला. घशात घरघर वाढली. मथाबाईनं चिरका आकांत करत पाणी द्यायला लावलं. मोहिनी रडतच मांडीवर डोकं घेत पाणी देऊ लागली. मथाबाईनं नंतर सीप टाकली, ती तशीच गालावरनं ओघळत उशी ओली करू लागली. 2च्या सुमारास 12 एकराचा व पौबंदी घराचा राजा असल्या संपतरावानं झोपडपट्टीतल्या खोलीत जीव सोडला. सकाळी ट्रकावरील 4-5 ड्रायव्हर लोकांना घेऊन धावपळत धनाबापू आला. भाच्यासाठी अश्रू ढाळून कामास लागला. बोळवणी व इतर बाजार करत रामरथ आणला. दुपारी रडणाऱ्या लहान श्लोकला कडेवर उचलून घेत धनाबापू पुढं चालू लागला. संपतराव निघाला निघाला. कायम पिण्यासाठी 8-10 लोक मागे पुढे फिरवणाऱ्या संपतरावाच्या अंत्ययात्रेस जेमतेम 4 खांदे मिळाले. त्याने रामरथात ठेवताच अमरधामाला संपतराव निघाले. मोजून 10 दिवसानंतर गरिबीनं मोहिनीस नवऱ्याचं दुःख आत साठवत पोरांसाठी कामावर काढलंच. धनाबापूंचीच फक्त तिला साथ होती, बाकी सर्वत्र अंधार व धुतकार. महिन्याच्या आत मोहिनी व धनाबापूंना निर्णय घेतला, कारण झोपडपट्टी असली तर तिथं राहून एवढा कबिला पोसणं तिला शक्यच नव्हतं. खोलीचं भाडं, भाजीपाला, गॅस, दूध सारच न परवडणार. धनाबापूचं खर्डीला फळ खरेदीचं मस्त बस्तान बसलेलं होतं. फकीरा शेटनं खर्डीलाच मध्यवर्ती ठिकाण करत आजूबाजूला सारा माल भरल्या ट्रका तिथंच येत, तिथूनच मग रवाना होत व सकाळी पण इथूनच मजुरांना घेत. म्हणून इथं मोठा गोडाऊन व 5-7 खोल्या बांधल्या होत्या. भरलेल्या ट्रकांचा तोलकाटाही इथंच होता. धनाबापून काही गरीब कुटुंबांनाही तिथंच नेत खोल्या राहायला दिल्या होत्या. त्यांनी बापाच्या नात्यानं मोहिनी समजावत खर्डीला सामान येण्याची विनंती केली. मोहिनीस ही संपतरावांची मरतानाची हीच अंतिम इच्छा होती. चक्कर बरडला तर परतणं शक्यच नव्हतं ना टवकीत. मग खर्डी सासूबाईंचं माहेर व रोजगाराचं ठिकाण. तसं तिनंही काही दिवस संपतरावासोबत आधी तिथं काम केलंच होतं. मग या झोपडपट्टीत राहण्यापेक्षा आपल्याला आता तोच आसरा म्हणून तीही तयार झाली. फळाच्या ट्रकवरच धनाबापून सामान भरत आपली चुलत बहीण मथा, लेक मांडलेली मोहिनी, दोन्ही चिमणी पाखरं खर्डीला नेली.
गोडाऊन जवळील खोलीत सामान टाकलं. नंतर लवकरच पोरांचा दाखला आणत श्रुतीला चौथीत व श्लोकला पहिलीत खर्डीच्या जिल्हा परिषद शाळेत दाखल केलं. गाव तसं 3-4 हजार डोई वस्तीचं, खाऊन पिऊन सुखी. आधी हा भाग दुष्काळागतच, पण शासनानं वरच्या सीमेजवळच्या डोंगरात धरण व नदी नाल्यावर बंधारे बांधले. त्यांचा फायदा या 8-10 गावांना होत जुन्या विहिरी जिवंत होत भूजल पातळी कमालीची वाढली. काही शेतकऱ्यांनी बँकेकडून कर्ज घेत शासकीय सोयींचा लाभ घेत विहिरी खोदल्या. पण आधीच्या दुष्काळापासून बोध घेत पाणी जपून वापरण्यासाठी अनुदानाचं ठिबक सिंचन केलं. ठिबक सिंचनानं कमी पाण्यात जास्त क्षेत्र ओलिताखाली आणलं. आधुनिक तंत्र वापरत बँकेकडून कर्ज घेत नवनवीन प्रयोग करू लागले. त्याचंच फलित या भागात हलकी लाल मुरबाड जमिनीत ही डाळिंब, पपई, केळी, सीताफळं, आवळा अशा फळबागा विकसित झाल्या. पावसाळ्यात कांदा होऊ लागला. उत्पादन वाढलं तशा प्रत्येकाकडे गाड्या आल्या. राहणीमान सुधारलं. फकीरा शेठचा फ्रूट सेलचा धंदा वाढला. गोडाऊन गावाच्या बाहेर नदीकाठी पूर्वेला होता. गावकऱ्यांशी सहसा संबंधच येत नसे. गोडाऊनच्या उत्तरेला थोड्या अंतरावर जिल्हा परिषदेची शाळा. मोहिनी बोरं तोडायला, कांदे काढणीला, सीताफळ आवळा तोडणीला, पपई भरायला जाऊ लागली. इथं तिला बारमाही काही ना काही काम मिळू लागलं. मोकळी हवा, शुद्ध वातावरण व दररोज मिळणारी मजुरी यानं तिच्या बऱ्याचशा चिंता मिटल्या. जसजसे दिवस जाऊ लागले तसतशी संपतरावाच्या आठवणीही विसरल्या जाऊ लागल्या. आता श्रुतीही घराच्या कामात तिला मदत करू लागली. ती आईचं पाहून पाहून भाकरी थापायला शिकली. धनाबापूचे मात्र कौटुंबिक हाल सुरू झाले. एकटा मुलगा नोकरी लागता सुनीला घेत मुंबईला गेला. तो येण्याचं व धनाबापूस ओळखण्याचं नावच घेईना. बापूचं व बाईचंही वय होऊ लागल्यानं म्हातारपणीचा आधार त्यांना हवा होता, तर तोच त्यांना विसरला होता. म्हणून काम होत नसतानाही ते काम करीतच होते. फकीरा शेठ ही जुना कामसू व विश्वासू माणूस म्हणून जसं होईल जेवढं होईल तेवढं पण बापू सोडत नव्हते. मोहिनी आता संपतराव नसूनही संसार पुढे रेटत मुलांना वाढवू लागली. सासूचं मात्र मुलगा गेला आणि फिरणं उठणं बोलणं बंद झालं. मोहिनी मात्र तरी काम सांभाळून ही सासूची पूर्ण काळजी घेई. त्यानं त्या म्हाताऱ्या जीवास समाधान वाटे. पण मनात पश्चातापही होता की खऱ्या सोन्यास ओळखायला आपण खूप उशिरा केल्यानंच आपणास आपला मुलगा गमवावा लागला. पण त्या बिचारला कुठं माहीत होतं की काळ पुन्हा जिबल्या चाटत घोंगावत येत होता व तो घास घेण्यास टपून बसला होता.
दिवाळी 5-6 दिवसावर येऊन ठेपली. सुट्ट्या लागायच्या आधीच बदलीचा आदेश आला. यावर्षी बदल्यात बराच घोळ व वादंग झाल्यानं आदेश यायला दिवाळी आली होती. 12 वर्षांपूर्वी मोहन गुरुजीनं चक्करबर्डी सोडली व मध्य प्रदेश सीमेलगत शिरपूरमध्ये रुजू झाले. शिरपूरमध्ये 12 वर्षात 3 शाळा बदलल्या. तीनही शाळा आदर्श व गुणवत्ता पूर्ण करत जलस्वराज्य अभियान, संत गाडगेबाबा स्वच्छता अभियान या अंतर्गत उत्कृष्ट काम करत तीनही शाळेंना पुरस्कार मिळवले होते. चक्करबर्डी सोडली तेव्हा जिल्ह्याचं विभाजन झाल्यानं मोहन गुरुजी त्यावेळी धुळ्यात कार्यरत असल्यानं धुळ्यातच राहिले. बदलीचा आदेश येऊन 4 दिवस झाले. धुळे व नाशिक सीमेजवळील खर्डी गावास बदली झाल्यानं मोहन गुरुजींनी परवा निघायचं ठरवलं, कारण शेवटचा दिवस आणि मग दिवाळीच्या सुट्ट्या लागणार. 12 वर्षात मोहनला काकाजी व ज्या ज्या शाळेत सेवा केली त्या ठिकाणी अनेक चांगल्या माणसांशी, शिक्षकांशी ऋणानुबंध जुळले. त्या साऱ्यांनी लग्नाचा आग्रह करत समजावलं, पण मोहन गुरुजी फक्त स्मित हास्य करत तर कधी नम्रपणे नकार देत टाळत आले. काकाजींनी तर परोपरीनं समजावलं, पण उपयोग होईना. काकाजी, मला आता त्या मोहात नका अडकवू, असं सांगत नकार देत आलेला मोहन सुट्टीत अकोल्यालाच येत काकाजींना मदत करी. आत्तापर्यंत काकाजींनी कामाचा विस्तार करत 4 अनाथालय, 2 वृद्धाश्रम व दवाखाना सुरू केलेला. मोहन पूर्ण सुट्टी तिथंच सेवेत घालावी व या जिल्ह्यात असं कुणी असलं की त्याला सर्वतोपरी मदत करत तिकडं पाठवी. काकाजी आता थकत चालल्यानं ते मोहनला नोकरी सोडून इकडंच लक्ष देण्यास विनवू लागले. पण मोहनला इकडचं काम ही सेवाच आहे व येणारी कमाई, पगार तो आश्रमातच देई, म्हणून काकाजीकडून काम होतंय तोपर्यंत तोही नोकरी करीतच होता. परवा खर्डीला रुजू होण्यासाठी निघायचं ठरवत तो निर्वानिरव करू लागला. आज खर्डीत दिवाळी परवा सुरुवात झाली. सायंकाळी गोवसुबारस असल्यानं मोहिनीनं घरात वरती खोललेले हातमोडे, बाजरीची कणसं काढत कामावर जाण्यापूर्वीच कुटत तयार करून जात्यावर दळलं. संध्याकाळी आलं की गायीची पूजा करताना गोग्रासकरिता ते लागेल व ऐनवेळेस घाई नको म्हणून ती सकाळी लवकर उठून तयारी करीत होती. श्रुती व श्लोकनं कुणाकडे दिवाळीचा तयार होणारा फराळ पाहिला होता व ते आईस फराळासाठी आणि फटाक्यासाठी विनवत होते. संपतरावाच्या आजारपणामुळं व परिस्थितीमुळं दिवाळी ती विसरलीच होती. पण आता संपतराव जाऊन 2 वर्षे झाली होती.
पोरांची आस नको मोडायला म्हणून तिनं संध्याकाळी कामावरून आलं की फराळ व फटाके देते असं आश्वासन दिलं. कालच मजूर लोकांकडून शेतात फकीर शेठ दिवाळीसाठी फराळाचे बॉक्स वाटणार आहेत ही चर्चा तिनं ऐकली होती, म्हणून ती पोरांना आश्वासन देत कामावर निघत होती. आजच फक्त सीताफळ तोडण्याचं काम होतं, मग दिवाळीचं 8 दिवस काम बंद होणार होतं. ती घराबाहेर पडताना घराच्या उंबऱ्याला ठेचकाळली. पायाची अंगठी ठेचकाळताच तिला सनक गेली. आई जाऊ दे ना ग, आज घरीच राहा ना, श्लोक रडत म्हणू लागला. अंगठीची सनक कमी होताच त्याला जवळ घेत, बाळा फक्त आजच, मग हवं तर मी नाही जाणार कामाला, बस. आणि तुला संध्याकाळी बघ काय काय आणते खायला, असं सांगत समजावू लागली. पण श्लोकला आज काय वाटत होतं कुणास ठाऊक, त्याला मांडीवरून उठावंच वाटना. बाहेर ट्रक सुरू होताच ती घाई करू लागली. श्लोक, आईला जाऊ दे, मी आहे ना, श्रुती त्याला समजावत म्हणाली. हे ऐकून मोहिनीला श्रुती आता समजदार व्हायला लागल्याची जाणीव झाली. बघ, श्रुतीचं ऐकत जा आणि शाळेत जा, मोहिनीनं त्याची समजूत घातली. पण उंबऱ्यात ठेचकाळी तेव्हा तिच्या मनात पाल चुकचुकली. टाळावं का सणासुदीचं आज कामावर जाणं? पण आता पुढचे 8 दिवस काम बंद राहील, मग आजचा दिवस जाऊच असा विचार करत ती निघाली. अंगणात येताच, आत्या येते मी, पोरांवर लक्ष ठेवा, जोरात सासूबाईच म्हणाली व ट्रकवर बसली. ट्रक निघाला. दोन्ही पोरं अंगणातून तिला पाहत हात हलवू लागली. तिच्या मनात नकळत आज आपण सणासुदीचं खूप दूर चाललोय असे विचार तळू लागले. पण अचानक कुणीतरी आपलं आवडतं जवळ येतंय असाही भास चालत्या गाडीत तिला होऊ लागला. ती गाडीत शांत बसत विचारात तल्लीन झाली. कुणीतरी आपलं जवळ येत आहे व आपण त्या क्षणी दूर दूर निघतोय अशी उदासवाणी भावना तिच्या मनात दाटू लागली. कोण आपलं जवळचं येत असावं? संपतराव? मग ते जर जवळ येत आहेत तर मग आपण दूर का पळतोय? ती चपापली. ते विचार झटकण्यासाठी ती ट्रकच्या मागच्या फालकाजवळ उभी राहत खाली पाहू लागली. जमीन वेगानं मागं मागं धावत होती, अगदी तशीच की आपल्या मागंही कुणीतरी वेगानं येतंय व आपण मात्र निघून चाललोय, फक्त दिशा उलटी. पण कोण? कोण? मोहन? तिचे डोळे पाणावले. तिनं बोटातल्या अंगठीवर बोटं फिरवली. मोहननं लग्नात दिलेली व तिनंही या 12-13 वर्षात तिची वापाड जपलेली. कितीतरी उदास रात्रीत या अंगठीनंच तिला ऊर्जा दिली होती.
ती मोहनच्या विचारात गडली. संपतरावावरती प्रेम करू लागली होती व जीवापाड जपतही होती. तरी तिला ज्या ज्यावेळी एकटं वाटे त्या त्यावेळी सर्वात आधी मोहनच तळले. आजही उमऱ्यास ठेचकाळली व तिला भेसूर वाटू लागलं तर तेव्हापासून तिला मोहनच तळत होता. शेत आलं आणि दिवसभर सीताफळ तोडत मजुरांनी कॅरेटनं गाडी भरली. 4च्या सुमारास धनाबापूनं फकीरा शेठकडून आलेले फराळाचे मोठमोठाले बॉक्स वाटले. ते पाहून तिला पोरांसाठी सोय झाली म्हणून समाधान वाटलं. गाडी मळ्यातून बाहेर निघताच माणसं केबिनमध्ये बसली. 2-3 बाया पुढं बसण्यासाठी भांडू लागल्या, पण मोहिनीनं हुज्जत न घालता भरल्या गाडीत जाऊन मागं बसली. तोच त्या बायाही आल्या. धनाबापूही मागच बसला. 4 किलोमीटरचं अंतर खर्डीचं. मळ्यातून गाडी 5-5:30ला निघाली. 3 किलोमीटरवर नदीकाठानं मुख्य रस्त्याला गाडी लागणार होती. नदीकाठाच्या दरडीवर गाडी आली. एका बाजूला शेतं तर दुसऱ्या बाजूला खोल नदी. नदीपात्रात खडक. ड्रायव्हर लोडेड गाडी खटाखट गिअर उतरवत चढाव चढू लागला. पण कच्च्या सीताफळाच्या वजनाच्या भारानं नदीकाठची दरड खचली आणि बस. ड्रायव्हरनं आटापिटा करत गिअर उतरवत जोर दिला, पण गिअर बदलताना त्या क्षणी वेग मंदावला आणि दरड अधिकच ढासळू लागली. कोसळणाऱ्या दरडीसोबत गाडी पलटी घेत नदीपात्राच्या खडकावर जोराचा आवाज, आक्रोश, आरोळ्या, किंकाळ्या उठवत आदळली. काही बाया दूर फेकल्या गेल्या, पण पोरांसाठी फराळाचं खोकं हातातच धरून बसल्या मोहिनीचं प्रारब्ध की तिला पोरांसाठी असलेलं खोकं सोडून उडी मारता आली नाही. देव जाणो, पण ट्रकच्या फालक्याखाली खडकावरच तिचं डोकं सापडलं आणि शरीर उलट्या ट्रकमध्ये सीताफळाच्या कॅरेटच्या ढिगात. सारी खर्डी गो वसुबारसची तयारी सुरू करण्यापूर्वीच नदी काठावर धावलं, पण ट्रक उलटा असल्यानं क्रेनच लागणार होती. ट्रकचा मागचा भाग धपाडाला लागून टेकला होता. काहींनी धपाड कोरायला सुरुवात केली. भराभर टिकाव फावड्या आल्या. धपाड कोरलं जाऊ लागलं, मग कॅरेट काढलं जाऊ लागले. घराच्या पायरीवर आई आता फराळ व फटाके घेऊन येणार म्हणून वाट पाहणारे श्लोक व श्रुती वाटेकडे डोळे लावून बसले होते. श्लोक तर गोडाऊनमधल्या खोलीतच राहणाऱ्या बरोबरच्या पोरास मोठ्यानं सांगत होता, आता माझी आई फराळ व फटाके घेऊन येणार, मग मी मोठमोठे फटाके फोडणार. तोच धावत पळत दोन एक पोरं आली व श्रुतीला नदीकाठावर ट्रक पलटी झाल्याची बातमी देत तिकडं पळू लागली. श्रुतीनं श्लोकला आजीकडे देत रडतच सांगत वाऱ्याच्या वेगानं नदीकाठ जवळ करू लागली. माणसं जीव तोडून कॅरेट खाली करतच होती. श्रुतीला गर्दीत पलटलेला ट्रक, ट्रकच्या फालक्याच्या बाहेर आलेला हात दिसला. रक्ताच्या थारोळ्यात व पांढऱ्या लाल चरबीगत चुऱ्यात अर्धवट बाहेर दिसणारा खोका, त्याला पकडणारा दुसऱ्या हाताचा पंजा दिसला.
हातातली अंगठी दिसली आणि ओळखीची खून मिळाली. तिनं सारा काठ दणाणणारा काळीज चिरणारा हंबरडा फोडला. जाणती माणसं, पोरांना काय येऊ दिलं रे, त्यांना घरला न्या, न्या घरला, ओरडली. एका माणसानं श्रुतीला धरत मागं ओढण्याचा प्रयत्न केला, पण झटका देत ती गोळीगत सुटली व ते दिसणारे तुटके रक्तानं व डोक्याची कवटी फुटून मेंदूच्या चुऱ्यातील हात धरत काळीज फाडून रडू लागली. धनाबापूही मागच बसला होता, पण तो दूर फेकला गेला. तो खडकात न पडता रेतीत पडला. त्याचा पाय वाकून मुडला. असह्य वेदनाने तो तडफडत होता. पण त्याही स्थितीत श्रुतीनं आईला ओळखलं म्हणजे पक्की मोहिनीच आहे, कारण चेहरा तर राहिलाच नव्हता व धड अजून मध्येच दबलेलं. पण पोटचं पोरग आईस अचूक ओळखतं म्हणून धनाबापूनही हंबरडा फोडला. सारी कॅरेट उपसताना मोहिनी व आणखी एक बाई जागीच गतप्राण झाल्याचं निदर्शनात आलं. जखमींना तात्काळ दवाखान्यात हलवलं. एक प्रेत बाहेर आलं, पण मोहिनीचं धड गाडीत, पण चेंदा मेंदा झालेलं शिर फालक्याखाली होतं. क्रेन उशिरानं आल्यावर ट्रक बाजूला केला व मोहिनीस काढलं गेलं. दोन्ही प्रेत शवविच्छेदनासाठी रात्री 10ला जिल्ह्याला गेली. हात धरून रडतेवेळी श्रुतीच्या हातात मोहिनीच्या बोटातील अंगठी अलगदपणे आली होती. ती धनाबापून घेत खिशात ठेवली. कारण या अंगठीचा प्रवास पोलीस, अनोरकर काकाजी, मोहन, मोहना, श्रुती व धनाबापू असा झाला असला तरी ही जशी मोहनच्या उतार्यात आली तशीच श्रुतीच्या सातबाऱ्यात येणार होती. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.